अनु इथे एक काढायला लागली, शिकायला लागली आहे ना. कोणी शिकवलं तुला एक काढायला? होय. हम्म, छान काढलं की. इथं काढ, इथं काढ इथं. हा, अजून एक काढून दाखव. नीट गोल काढायचं आणि रेष काढायची. दाखव दाखव, अजून एक दाखव. इथंच दाखव शेजारी. आता एकच गोल काढायचं पिल्ले आणि रेष ओढायची. हा, हे तू काढलं इथलं? हे एक कोणी काढलं इथलं सगळं? बर बस आता तोंडात नाही घालायचं पेन, ठेव. आणि असे एक काढायला लागले, गोल काढते, यायलाय चांगला. अनुचं ब्रेसलेट हे यात्रेत घेतलेलं होतं ना, सगळं तोडलं आणून परत ह्याला जोडलंय. घे घाला. अनुची अजून आंघोळ झाली नाही, आंघोळ घालायची आहे तिला. आणि बाहेर ऊन पडले खूप आता, रात्री पाऊस. कपडे धुवून झालेत माझे, स्वयंपाक करायचा आहे. कुकरला इथं मटकीची भाजी केली आत्ताच मी, कणिक आत्ताच मळून पण ठेवली, आता चपात्या करणार आहे. आणू ओय उठतेत ना, तुला कणिक पाहिजे आता खेळायला. आणू लागली गाडी खेळायला आहे ना? होय, कुठली गाडी आहे? नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्यानं स्वागत करते. आणखीन सकाळची आता सुरुवात झाली. स्वयंपाक म्हणजे मटकीची भाजी कुकरला केली, कणिक मळून भिजायला ठेवले आणि आणू इथं खेळायला लागली होती, एक काढायला शिकायला लागली आणू, तर ते चाललं होतं. हे काय घड्याळ पण गोळा केले खेळताना, हे सगळं असं गोळा करून खेळणं चालू असते. खेळणी पिशवी तशीच पडली.
आणि अनुच्या घंटा गाडीवरून लक्षात आलं कचरा गाडी येईना झाली, किती दिवस झाले, जवळजवळ दहा दिवस होऊन गेले असतील. बेमुदत संप आहे कामगारांचा, काहीतरी पगारवाढीसाठी आहे वाटतं, त्यामुळं कचरावाली येईना झालेत. कचरा किती दिवस झालं तसाच ठेव ठेवलाय. आणि जे सुका कचरा असतो ना तो मी जाळून सगळा टाकला. म्हणलं जाऊ तिकडं किती दिवस साठवून तर ठेवायचं, मात्र ओल्या कचऱ्याचा अवघड झालं, ओला कचरा ठेवून नको वाटायला लागले उगीच. आणि पावसाळ्याचं हे नको वाटतंय ना, आता किती दिवस संप आहे त्यांचा, लवकर आपला त्यांचा संप संपू दे आणि ते कचरा न्यायला येऊ दे. <laughs> तर आता चपात्या करून घेते मी. इकडे बघा ना, हळदी कुंकवाला चालले मी, इथं बोलवले जाधव मॅडमच्यात. कोण आलंय तर. वारं खूप सुटतंय बघा, थोडं आभाळ पण आलंय आणि थंड हवा एकदम सुटली. आणू लागली इथं खेळायला. <laughs> काय कुठं चालली अनु? ये इकडे, नको जाऊ तिथं, तिथं नको जायला, ये चल. हा बाहेर पण नाही तर लावलं होतं ते फुल किती छान लागलंय. नको आणू, तोड नको आणू, काल ना तोडूनच टाकला आतलं. आणि ते वेल पण कशाच तरी आलाय ना, फुलं लागल्यात ते वेलाला. सीताफळच्या झाडाजवळ वेल आलाय. उठ, काहीतरी असेल, उठ. तर पाऊस येईल म्हटलं, वारं खूप सुटलंय, एखादं लाईट जाते, भाजी वगैरे करून घ्यावी म्हटलं. आणि आज सकाळी काय झालं, पाणी पण आलं नाही. पाणी पण एखादच पाच वाजता येणार आहे म्हणली होती, आता पाणी पण येईल, पाच वाजून गेलेत खरं, अजून आलं नाही, बघू आलं तर येईल नाही तर नाही. आणि इथं दुधी भोपळ्याची भाजी करायला ना मूग डाळ मी भिजवून घेतली. मूग डाळ होती म्हणल्यावर मूग डाळच घालायला लागले. कांदा, टोमॅटो आणि साल काढून असा दुधी भोपळा मी बारीक चिरून घेतलाय. नुसतं वाफेवर करायचं आपल्याला, पाणी वगैरे काय घालायचं नाहीये, त्यामुळे बारीक घेतलाय चिरून. कढई ठेवले, तेल घेतले टाकून. तेल गरम झालं की जिरे मोहरी टाकायचे. कचरावाल्याने एक संप केलाय, पाण्यावाल्याने पण केला बिला का काय संप कोणास पाणी येईना झाले. कधी येतंय पाणी आता, उन्हाळ्यामुळे पाणी लागतं भरपूर आणि आता पाणी पण जास्त वेळ येत नाहीये. आधी तीन तीन तास यायचं पाणी, आता कमी वेळ येते पाणी.
काल आणलेली बाजारातून जांभळे बघितलं का? मला वाटलं सगळी संपवून टाकतील, संपवा म्हणलं तर अजून एकली ठेवलेत. लसूण चिरून घेतलं बारीक, जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता, कांदा टाकायचा. डाळ चांगली होता भिजली. फोडणी थोडी कोथिंबीर टाकली. मिरची घालून पण करतात दुधी भोपळ्याची भाजी. मी आता डाळ आणि तिखट घालून करायला लागले. मिरची थोडं घालून पण ना करतात. डाळ टाकली मुगाची, भिजली होती. मिक्स करून घेऊया. भोपळा टाकून घेते आता आणि चांगलं ना मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. मिठाचं पाणी सुटते परत, पाणी टाकायची गरज लागत नाही भाजीला. कोण ठेवून ना अधून मधून ह्याला सतत बघायचं. थोड्या वेळ तेलात परतून घेते आता मी आणि मग झाकण ठेवते. चालू झाला बघा पाऊस. थोडस आभाळ होतं ना, लगेच चालू झालं. ए अनु चल इकडं.
चल इकडे. अनुला कशी मजा यायला लागली पावसात. चल इकडे.
बारीक यायला लागला इथे पाऊस. वारं पण खूप सुटलेला, वाटलंच पाऊस येतोय काय. आभाळ पण आले, पाऊस यायला लागलाय.
लागली नाही भाजी खाली, काय नाही. असं अधून मधून एक दोन तीनदा ना बघायचं, मिक्स करायचं आणि मग झाकायचं. वाफेवर ना मीठ टाकलेलं असते आपण, वाफेवर पाणी होतंय त्याच्यानं शिजते भाजी. बघूया शिज नाही अजून शिजलेली नाही आहे, थोडी आहे, कच्ची आहे थोडी. अजून झाकून ठेवते. होते मग. बघूया आता भाजी आपली झाली का. वास किती छान यायला लागला ना भाजीचा, मस्त वास यायला लागला. शिजले भोपळा आपला शिजलाय बघा, छान लागते. दुधी भोपळा बऱ्याच जणांना आवडत नाही, पण ना चपाती बरोबर भाताबरोबर सुद्धा आपली म्हणजे तोंडी लावायला भाजी छान लागते आणि मूग डाळ घालून मस्तच लागते भाजी. काल आणलेली कोथिंबीर म्हटलं आता निवड्या इथं बसून. वारं पण यायला लागलंय, पाऊस बघत आपलं. अनु पण आले इथं निवडू लागायला. ए इकडे बघ पिलं, <laughs> पाऊस यायला लागलाय. म्हटलं आता पाऊस बघत आपलं निवडूया, है ना. काल निवडली नव्हती. तू निवडणार आहे काय? बसते का मांडीवर परत? हम्म ठेव खाली, खाली ठेव. अक्षय आले इथं. चला आता निवडून घेते मी. काय तुला येते का? येत नाही अनु तुला. अनुला पण निवडायचं. ते बघ कोण टाकली, निवडले ह्याच्यात टाकायला देत. तूच टाकलंय, आणून नाही टाकलं, तूच टाकायला लागली.
पावडर संपली आहे डब्यातली, तर अक्षय लागली पावडर काढाय. सांडलीच त्यातली किती. हा आहे का
कधी
काय? उठ कुठं आहे बघू. थांब, हातावर हातावर देऊ, थांब. किती काढली अक्षून?
आणू नको, थोडीच आहे.
अक्षून केवढी काढली बघू पावडर. हे गाई आली की एवढी निघाली पावडर.
हम्म.
गाईला ठेव जाते,
हम्म.
लय निघाली. पुरेपूर वापर झाला डब्याचा पावडर. ए गायला ठेव जा, गाय आली तो.
हा थोडी भिजून आले बघ, मग किती भिजले.
मग आता पावसात भिजूनच येणार. जरा
छान येते
हा मस्त आहे का वास आला.
किती दिवसात वास होते.
त्याचं झाकण हे काढलंय काढलंय येत होतं वरनं.
काय तुला येत नाही काढायला.
तुला येते का? हे असं करायचं.
अरे झाड किती लावायला निघला बघ. झाला.